नमस्कार मैत्रिणींनो, शिवण क्लास शिकामध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण जे आधी पहिलं ब्लाऊज टाकलं आहे त्याचं शोल्डर उतरू नये, गळा मोठा असला तर शोल्डर उतरू नये, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी तो बघितलाच असेल. तर आता ह्या ठिकाणी आपण हे फोर टकचं ब्लाऊज घेतलेलं आहे आणि त्याची बाही कशी जोडायची आणि आपल्याला बटनपट्टी कशी लावायची, म्हणजे हुक पट्टी आणि आय पट्टी कशी लावायची, कशा पद्धतीने लावायची आणि कशी सोपी करून मी तुम्हाला सांगणार आहे. एक आपण एक इंचाची पट्टी घेणार आहोत आणि एक दीड इंचाची घेणार आहोत. तर इथे ह्या ठिकाणी मी एक इंचाची पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि आपली बटन पट्टीपेक्षा थोडी अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. हे बघा, या ठिकाणी मी मोजून दाखवली. तर ह्या ठिकाणी आपण हे बघा, या ठिकाणी आता इथे एका बाजूला काठ असल्यामुळे मी वाळलेलं नाही आहे. तर या ठिकाणी आपण आता इथे टीप मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे एक टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे आणि असं वाळून आणि आपण इथे पाच नंबरची शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे पक्की शिलाईसुद्धा मारू शकता, पण हात शिलाईसुद्धा करता येते. तर अशा पद्धतीने आपण इथे ही पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला हे दोघं बाजू अशा मोजून घ्यायच्या आहेत, कारण मोजल्याने कसं होतं की दोघं बाजू सारख्या पाहिजेल असतात पुढचा गळा. तर इथे बघा, आपण इथे दोन ते अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि मधली जे अस्तर आहे ते दीड इंचाचं घेतलेलं आहे. या ठिकाणी खाली थोडंसं वाळून घेतलेलं आहे. वाळल्यानंतर या ठिकाणी आपण इथे वाळून घेतलं आणि एक सरळ शिल शिलाई मारून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेतली अस्तरवर आणि एक्स्ट्रा भाग आपण इथे कट करून घेणार आहोत असं. तर इथे कट केल्यानंतर मी परत एक डबल शिलाई मारून घेतलेली आहे. तर अशी शिलाई मारल्यानंतर या ठिकाणी पुढचा हा भाग वाळून घेतलेला आहे, याच्यावर पण आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. तर आपलं जे कापड असतं, ब्लाऊज पीसचं जे कापड असतं, त्याला जर अस्तर लावलं तर ती जी आय पट्टी असते ती इथे आता आपल्याला जर तुम्हाला मशीनचे आय करायचं असेल तर तुम्ही मशीनचे करू शकतात. मी इथे या ठिकाणी आपल्याला हाताचे आय करायचे आहे, त्याच्यामुळे हे एक शिलाई मारून घेत आहे.
बघा अशा पद्धतीने आपण इथे पॅक करून घेतलेली आहे. दोघं बाजू अशा मोजून बघायच्या आहेत. एक्स्ट्रा असलं तर तो कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी एक्स्ट्रा कपडा आहे, आपण इथे कट करून घेणार आहोत. या ठिकाणी थोडा एक्स्ट्रा कापड कापड होतं, तो गळ्याचा आकार आपण इथे कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बाही जोडायची आहे. बाहीला शोल्डरसाठी मागच्या भागावर मागे शोल्डर ठेवायचं आहे. हे त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी टीप जरी मारून घेतली तरी चालेल. असं पद्धतीने आपण इथे आता बाही जोडायची आहे. आणि तुम्हाला फिटिंगची टीप कशी मारायची अगदी सोपी करून सांगणार आहे फिटिंग. तर ह्या ठिकाणी आपण ह्या बाहीला, ही छोटी बाही असल्यामुळे तिला एकच आकार दिलेला आहे, तिला दोन आकार दिले. ह्या ठिकाणी आपण इथे नॉचेस करून घेतलेले आहे. मध्यभागापासून मोजून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूला आपली बाही जेणेकरून सारखी लागली जाते. तर मध्ये खून केल्याने दोघ्या बाजू आपल्या सारख्या लागल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी इथे टीप मारून घेणार आहोत. अशी पूर्ण बाही जोडून घेणार आहोत. शक्यतो सग प्रत्येक भागावर आपल्याला दोन दोन टिपा घ्यायच्या आहेत जेव्हा आपण बाही जोडतो. आता आपण बाही जोडल्यानंतर इथे बघा ह्या ठिकाणी काहींचं खूप खालीवर होत असतं, तर ह्या ठिकाणी आपण इथे जो काखेतले जे हे आहेत ते वरती घेऊन घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी बरोबर असं जोडून घेतलेलं आहे. आणि आपण इथे एक शिलाई मारून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे काखेत अगदी व्यवस्थित असे जोडून घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण एक शिलाई मारून आणि आपण तिथे, तर आता मी तुम्हाला उलटं करून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने आपलं अगदी बरोबर आलेलं आहे फिटिंगचं. आपल्याला आता ह्या ठिकाणी आपल्याला फिटिंगचं, तर या फिटिंगच्या आधी आपण एक टीप मारून घेणार आहोत.
हाताने बरोबर जोडून घ्यायचं आहे आणि जो आपण बाही जोडलेली आहे तो भाग वरती करायचा आहे. बघा या ठिकाणी आपल्याला तो भाग वरती केलेला आहे आणि एक आधी शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ब्लाऊजवरून माप मोजून घ्यायचं आहे आणि मग फिटिंग करायची आहे. तर अशा एक ते दोन शिलाया मारून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपण अशा इथे दोन शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे टेपने आपण दंडघेर किती आहे ब्लाऊजचा तो मोजून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी खूण करून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी इथे खूण करून घेतलेली आहे आणि अशी आपण इथे तिरपी टेप टाकून आणि इथे परत कमरघेर पण आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे आणि तिथे खूण करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित जोडून झाली. आता दुसरी बाहीसुद्धा आपण त्याच पद्धतीने करणार आहोत.